नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहे आज महत्त्वाचे सोयाबीन अपडेट, सोयाबीन बाजारभाव आजचा. आजचे सोयाबीन बाजारभाव लातूर असेल, वाशिम असेल, बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल, या महत्त्वाच्या शहरातील महत्त्वाचा टॉप मार्केट रेट. आज सर्वाधिक मार्केट रेट जो मिळाला आहे अंजनगाव सुर्जी पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती येथील हे मार्केट आहे, इथे पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मिळाला आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाच हजारचा आकडा आता सोयाबीनने पार केला आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया आजच्या एका विशेष व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील सोयाबीन बाजारभाव. आता आवक जर असा विचार जर केला तर महाराष्ट्रातील बहुतेक ठिकाणी आवक ही मोठ्या प्रमाणात घसरल्यामुळे बाजारभावामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचं मार्केट सहा हजार साडेसहा हजारपर्यंत आपल्याला बघायला काही अडचण नाही. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील जे काही महत्त्वाचं मार्केट आहे, लातूर असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, या ठिकाणी सुद्धा पाच हजारच्या सरासरी बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. आवक बघितली तर ठराविक काही शहरांमध्ये हजाराच्या घरात आवक आहे, बाकी सर्व ठिकाणी आवक ही कमी आवक आपल्याला पाहायला मिळते. चला तर सविस्तर चर्चा करूया आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओच्या माध्यमातून. जालनामध्ये नऊशे शहाऐंशी क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार सहाशे वीस रुपये प्रति क्विंटलचा उच्च क्वालिटीचा टॉप पिवळा सोयाबीन आपल्याला या ठिकाणी मार्केट रेट मिळत आहे. शेहेचाळीस रुपये सरासरी बाजारभाव जालनामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कारंजा बाराशे क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा शहरामध्ये सुद्धा सरासरी दर एक्केचाळीसशे, बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, चौवेचाळीसशे रुपयापर्यंत आपल्याला कारंजा येथील आजचा soybean market rate, latest market rate आपल्याला पाहायला मिळतो. हिंगणघाट एकोणावीसशे क्विंटल आवक आले, चार हजार ते चार हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाटमधील मार्केटला आहे. हिंगणघाटमध्ये आवक ही बाकीच्या मार्केटपेक्षा चांगली पाहायला मिळते. वाशिममध्ये अठराशे क्विंटल आवक आले, चार हजार शंभर ते चार हजार आठशे अकरा रुपये सर्वाधिक टॉप बाजारभाव जो आहे चार हजार आठशे रुपये आपल्याला वाशिम शहरामध्ये पाहायला मिळतो. सरासरी दर वाशिममध्ये सेहेचाळीसशे, सत्तेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे रुपये उच्च क्वालिटीचा सोयाबीन आहे. अंजनगाव सुर्जी तीस क्विंटल आवक आले आहे. अमरावतीतील मार्केट चार हजार आठशे ते पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आपल्याला अंजनगाव सुर्जीमध्ये आज पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव आज या ठिकाणी आपल्याला मिळाला आहे पाच हजार दोनशे. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी लासलगाव चार चारशे, माजलगाव चार तीनशे, कारंजा चार चारशे, तुळजापूर पाच दोनशे, मोर्शी चार तीनशे, राहता चार दोनशे, सोलापूर चार चारशे, नागपूर चार चारशे रुपये, हिंगोली चार चारशे, लातूर चार तीनशे, त्याचबरोबर अकोला चार चारशे, त्याच इतर ठिकाणी हिंगणघाट चार सहाशेपर्यंत बाजारभाव आहे. बीड चार दोनशे, वाशिम चार आठशे, चाळीसगाव चार शंभर, हिंगोली कानेगाव नाका चार दोनशे, अंजनगाव सुर्जी पाच तीनशे, त्याचबरोबर वणी चार दोनशे पंच्याण्णव, पिंपळगाव बसवंत एकोणचाळीसशे रुपये, गेवराई बेचाळीसशे रुपये. आवक बघितली बाकी सर्व ठिकाणी आवक ही किरकोळ आवक आपल्याला दिसायला. वरुड चार दोनशे, निलंगा एक चार तीनशे चाळीस, सिंदखेड राजा चार दोनशे, सिंदी सेलू चार तीनशे, किल्ले थारूर चार हजार चारशे रुपये, वरुड चार दोनशे पंचवीस रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाचे टॉप मार्केट रेट. आपल्याला याविषयीची माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा. सोयाबीनचे लेटेस्ट मार्केट रेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.